D N A news Nashik, शोध सत्याचा.
काही दिवसांपूर्वीच नाशिक महापालिकेची सूत्र हाती घेतलेल्या मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी दोन दिवसांपासून पंचवटी परिसरातील विविध ठिकाणांची पाहणी करण्याचा धडाका लावलाय. पर्यटन आणि धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाच्या असलेल्या पंचवटी परिसरातील नदीकाठी अहिल्याबाई होळकर पूल, रामकुंड, गाडगे महाराज पूल, पंचवृक्ष परिसर, सीतागुफा, काळाराम मंदिर, शाही मार्ग यांसह विविध भागांची मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी पाहणी करत विविध ठिकाणांचा विकास व्हावा आणि नाशिक शहर पर्यटन स्थळ म्हणून नावारूयास यावं यासाठी प्रयत्न करणार असल्याचा निर्धार बोलून दाखवलाय. केंद्र शासनामार्फत आयकॉनिक पर्यटन स्थळ म्हणून मंजूर प्रकल्पामध्ये करण्यात येणारी कामं, स्थानिक अर्थव्यवस्थेची वाढ आणि शाश्वत पर्यटन हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश साध्य होणार असल्याचा विश्वासही त्यांनी यावेळी बोलून दाखवलाय. तर रामकाल पथ प्रकल्प पूर्ण कार्यक्षमतेनं कार्यान्वित करण्यासाठी त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना देखील दिल्या. नाशिकच्या पर्यटन स्थळांचा विकास व्हावा म्हणून केंद्र सरकारकडून भरघोस निधी रामकाल पथ प्रकल्पासाठी मंजूर करण्यात आला. या प्रकल्पाअंतर्गत लेझर शो, पाण्याचे कारंजे, बोटिंग, तात्पुरते वस्त्रांतर गृह, पार्किंग, नो प्लास्टिक झोन, रामायणातील विविध प्रसंग, म्युरल्स, पुतळे, भिंतीचित्र, कमानी, दीपस्तंभ आणि आकर्षक विद्युत रोषणाई केली जाणार आहे. संपूर्ण परिसराचं सुशोभीकरणाचं काम आता हाती घेण्यात आलं असून लवकरच आयकॉनिक पर्यटन स्थळ म्हणून नाशिकला देशभरात नवीन ओळख निर्माण होईल असा विश्वासही आता सर्वसामान्य नाशिककरांमध्ये बघायला मिळतोय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.